युवा नेते माननीय राहुल दादा महाडिक यांचा वाढदिवस उत्साहात साजरा भडकंबे तालुका वाळवा येथे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्री व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेचे सचिव तथा महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक राहुल महाडिक यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला भडकंबे येथे सर्वसामान्य नागरिकांसाठी अहोरात्र सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका प्राथमिक आरोग्य के उपकेंद्रातील आशा सेविका महावितरण तलाठी कार्यालय ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी व विभागातील पत्रकार बंधू यांचा भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय तसेच अंगणवाडी विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार वाटप करण्यात आला यावेळी रवींद्र पाटील ग्रामपंचायत सदस्य शुभम माळी राजाराम बापू पाणीपुरवठा संस्थेचे माजी उपाध्यक्ष आनंदराव पाटील वसंतराव माळी दीपक बनसोडे तानाजी जगताप दत्तात्रेय माळी बजरंग मोरे सुरेश पाटील वसंत लोंढे कृष्णांत बागडे अमोल पाटील शिवाजी माळी ऋषिकेश पाटील अजय पाटील विकास पाटील हे मान्यवर व नागरिक उपस्थित होते स्वर्गीय मनाश्री नानासाहेब महाडिक यांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन सहकार उद्योग राजकारण शिक्षण आणि सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना आधारवड असणाऱ्या राहुल महाडिक सम्राट महाडिक व महाडिक कुटुंबियांच्या सोबत कायम राहू व महाडिक युवा शक्तीचे संघटन मजबूत करू अशा भावना यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या सन्मान्य राहुल दादा आणि त्यांच्या वासुसाचं औचित्य साधून परमदे गावामध्ये सर्वच आणि अपोराप्रे सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका अशा सेविका त्याप्रमाणे ग्रामपंचायत आणि या गावासाठी जे जे कृथक सातत्यानं देत आहेत त्याचबरोबर या विभागामध्ये या गावाशी संबंधितचे जे कृष्ण आपल्या लेखणीच्या माध्यमातून मांडणारे पत्रकार या सर्वांचा एक भेटवस्तू देऊन सत्कार सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला त्याचबरोबर याच वाढदिवसाच्या निमित्तानं अंगणवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना पौष्टिक आहाराचं वाटप आणि महाडी युवा शक्ती महाडीपूरच्या वतीनं या ठिकाणी केलेलं आहे या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हा होता की या गावासाठी जे जे लोक सेवा देतात त्यांचं हो। कौतुक व्हावं त्यांच्या हातून भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाख लुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा श्री सरदार नाळे लाख लुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर पोलीस उप अधीक्षक संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न कार्यालयाचा पत्ता पोलीस उप अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न तेहतीस तेहत्तीस तेहतीस, तेहतीस। कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्याण्णव नऊ व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहत्तीस तेहतीस तेहतीस, तेहतीस। निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा सात ईमेल डीवाय एस पी एसईबी कोल्हापूर जीमेल डॉट कॉम